जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
पोटी. साधूचा हा विशेष आहे की साधू बोलत असताना साधूचं बोलणं अमृतापेक्षाही जास्त गोड आहे. ज्ञानोबारायांनी फारच गोड वर्णन केलं. तैसे साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतापेक्षाही जास्त गोड बोलणं हे ज्ञानोबरांचे, तुकोबरांचे. फार आरडणं म्हणजे माधुर्य नाही. काय काय लोक कर्कश आरडतात, हे माधुर्य नाही. संतांच्या बोलण्यामध्ये माधुर्य आहे. तुकोबरा सांगतात, माझ्या मुखातून जे अक्षर बाहेर पडलेत ना, ते अक्षर कसे आहेत माहितीये? अमृतात असे भिजून ते बाहेर आलेत. आली मुखा वाटे अमृत वचने, उत्तीर्णता हेने नव्हे, मुखी अमृताची वाणी देह देवाचे करणे. अमृताची उपमा देऊन टाकली का? अमृतापेक्षा दुसरा गोड पदार्थ नसल्यामुळे तुकोबा म्हणतात मधुरा वाणी होटी. आणि शेवट उत्तरार्धामध्ये फार भाव गोड तुकोबारायांनी ठेवला. तुका म्हणे वाव पोटी. आता पोटी हा शब्द अनेक अभंगामध्ये येतो. ज्याचं पोट मोठं आहे ना ते पंथ असतात, ज्याचं अंतःकरण मोठे ते संत असतात. अशा दोन व्याख्या समजावून घ्या. नाही तर नुसते पोट मोठे आहेत, आलिंगन द्यायला गेलं तर पोटाला पोटच चिकटत आहे, हृदय कुठं चिकटत आहे? त्यांच्या पोटामध्ये म्हणजे अंतःकरणामध्ये वाव म्हणजे जागा आहे. जगानं त्रास द्यावा आणि संतांना सहन करावा. तुकोबारायांचं 2 मिनिटात चरित्र. जगद्गुरु तुकोबारायांना खरा त्रास जर मिळाला असेल तर मंबाजी गोसाव्यापासून. कारण सगळा मान पहिला मंबाजी बोलाच होता. तुकोबाराय कीर्तन करायला लागले, मंबाजी बुवाचा मान गेला आणि त्याच्या अंतःकरणामध्ये अशी ज्वलन व्हायला लागलं, काय करावं. पण एक दिवस जगद्गुरु तुकोबारायांची म्हैस सुटली आणि मंबाजीबाच्या वाडक्यात गेली. म्हैस असा प्राणी तो कमी खातो पण नाद जास्त करतो. बरेच माणसं म्हशीच्या वर्णाशी आहेत, त्यांना ताटात किती घ्यावं आणि किती सोडून द्यावं याचा मेळच लागत नाही. राग आला. जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाच्या मंदिरामध्ये भजन करताय, पळत आला आणि जगद्गुरु तुकोबारायांना पकडलं. आणि मग तुम्ही हार घातलाय, मला असा हार थोडा घातला त्यांनी.
असं वर्णन केलं महाराज की पहिली शिवी त्यांनी पुन्हा येऊन दिली नाही. काय शिव्याचा सुद्धा अभ्यास केला असेल. पहिली शिवी पुन्हा येऊन दिली नाही. शिव्या देत देत वाडग्यापर्यंत आला. महाराजांनी वर्णन असं केलंय, शिव्या गाळी नीत नाही, बहु फार विटंबिले. फार विटंबना केली, फार अपमान केला तुकोबारायांचा, पण एवढ्यावर त्याचा राग थांबला नाही. ज्या जगद्गुरूच्या अक्षरावर देश तारतोय त्या अक्षर कर्त्यांना त्यांनी बोराटीच्या काठीनं मारायला सुरुवात केली. वाडगं होतं आणि बोराटीची काठी जगद्गुरु तुकोबारायांच्या अंगावर मारायचं. जगद्गुरु तुकोबाराय त्याला काहीच बोलणार, रक्तबंबाळ अंग झालं. तुम्हाला दोन फरक सांगू का? कोयत्याने जर तुम्ही मारलं ना तर कोयत्याचा वार होतो. कोयत्याने मारल्यानंतर टाके घेता येतात, पण ब्लेड मारलं ना तर ब्लेडचे टाके घेता येत नाहीत. घातक ब्लेड आहे. तसं बोरीचा काटा असा आहे की तो अतिशय चोभला महाराजांच्या अंतकरणाला आग व्हायला लागली अंगाची. तुकोबाराय सांगतात, इतकं मारलं त्यांनी मला काठीनं, अंगी काठी वरी मारविले. आणि ते तुकोबाराय संध्याकाळी कीर्तन करायला लागल्यानंतर सगळेच आले, फक्त जगद्गुरु तुकोबारायांना मंबाजी बाबा दिसना. या महाराष्ट्राची ही विशेषता आहे की या महाराष्ट्रातला पहिला साधू ज्यांनी मारलंय त्यांच्या घरी जाऊन त्यांचे हात पाय दाबतात. म्हणजे का, याच हाताने तुम्ही मला मारलं, तुम्हाला श्रम झाले, त्यामुळे तुम्ही कीर्तनाला आले नाही. किती त्यांच्या अंतकरणामध्ये जागा असेल, किती मोठी क्षमासाठी त्यांचं अंतकरण उदात्त असेल. तुकोबा म्हणतात आमच्या अंतकरणामध्ये वाव आहे म्हणजे जागा आहे. त्यामुळे तुम्ही काशीला जर गेले, परिंगे महाराज ऋषिकेशला तुम्ही जाताय, तुमचं कीर्तन झालंय, आत्ता गेलं तर तुम्ही साधूच्या पंक्तीला जा. कैलास आश्रम आहे, तर ज्ञानपीठ आहे, गीता आहे, अनेक आश्रम आहेत, पंक्ती होतात तिथं. तिथे गेल्यानंतर साधू विनोदी शैली पंगत बसले जाते सगळे ब्रह्मचारी शिकायला, आणि ते म्हणणार अरे सावकाश जेवा. शब्द काय? सावकाश जेवा. याचा अर्थ खूप हळूहळू जेवा असा नाही, पोटामध्ये थोडा अवकाश ठेवून जेवा, कारण ते अन्न पोटात आल्यानंतर ते फिरलं पाहिजे. त्याचा काय अर्थ करा, सावकाश म्हणजे अवकाश, अवकाश ठेवून जेवा. नाही तर काही काही इतकं जेवतात की संध्याकाळी जेवलं तर पाठ त्यांचं ऑपरेशन करावं लागतं.
असं जेवू नका. काय सांगायचंय, जेवताना सुद्धा जागा ठेवा. तसं परमार्थ करत असताना, जगाने त्रास देत असताना साधूने आपल्या अंतकरणामध्ये जागा ठेवली पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, मधुरा वाणी होटी तुका म्हणे वाव पोटी, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. झालेली ही चिंतन सेवा जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणावर समर्पित करायची आणि त्यांच्याकडे प्रार्थना करायची. पण आपली प्रार्थना, आपले शब्द तुकोबाराय ऐकणार नाहीत. मग ज्ञानोबारावर विशेष प्रेम तुकोबारायांचे, त्यांच्या शब्दात आपण ती प्रार्थना मांडायची. तुम्ही संत माझिया कडा कराल दिठीचा बहुडा, तरी तुम्हा माने एवढा होईल मी. महाराज, आमच्या भक्ती क्षेत्रामध्ये तुमच्या कृपेची आम्हाला नितांत गरज आहे. या अभंगामध्ये जे अष्टपैलू तुम्ही मांडले, या एखाद्याही पैलून आमचं जीवन संपन्न झालं पाहिजे आणि हे शरीर पडेपर्यंत असं बोलता आलं पाहिजे. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, बाकी सगळ्या पदव्या क्षुल्लक ह्यात. काय बोललो मी? बाकी सगळ्या पदव्या क्षुल्लक ह्यात, एकच पदवी सच्चिदानंद पदवी घेणे. आणि या पदवीला प्राप्त होण्यासाठी तुम्ही आमच्यावर कृपा करा, अशी प्रार्थना करत करत आपल्या वाणीलाही पूर्ण विराम द्यायचा आहे. तुम्ही अतिशय शांत चित्ताने कीर्तन ऐकलं, त्यामुळे तुम्हाला सुद्धा मी धन्यवाद देतो. का बरं धन्यवाद देतो? अशी पद्धत झाली आता सुरू की भजन जर सुरू झालं, जसा हा अभंग आहे धन्य ते संसारी, याला एक चाल लावतात, येथे उपकारासाठी आले याला एक चाल लावतात, लटिके वचन याला एक चाल लावतात आणि मधुरावाणी होटी याला एक चाल लावतात. याच्या चार चाली होईपर्यंत एक तास निघून जातो आणि भजन झालं याची चाल संपली की हा टाळ खाली ठेवतो आणि निघून जातो. त्याला विचारलंय, अरे भजन चालू आहे तू चालला कुठं? तो मला एवढाच उद्योग आहे का, करा तुमचं भजन, नाही नका करू. अरे एक तास तूच गायलं की धान्या, मग हे जे विठ्ठल कोण घेणार, पूर्णता कोण करणार? तशी आपल्यावर पाळी येऊन तुम्ही नाही दिली, त्यामुळे तुम्हाला सुद्धा धन्यवाद. आणि तुकोबाराकडे हीच प्रार्थना आहे, सगळ्यांना चांगलं आयुष्य द्या, निरोगी आयुष्य द्या, उत्तम आरोग्य द्या आणि देवा आमचं सगळ्याच कल्याण करा. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ही झालेली चिंतन सेवा समाप्त करत असताना देवाच्या चरणावर पूर्ण करायची. वारंगे महाराजांचं अतिशय सुंदर असं नियोजन आहे आणि सगळे महाराज मंडळी मृदंगाचार्य, तसे मृदंगाचार्य आणि आम्ही, मला खूप आवडलेत मृदंगाचार्य. त्याचं एक कारण आहे, आम्ही तब्येतीने दोघं जवळजवळ सारखेच आहोत.
नाही का, एक प्रमाण आहे तुकोबारायांचं. असं एक शब्द की महाराज राग मानू नका, मी आपला विनोद करतोय. भक्ती सुखे सुखावला आणि 36 फूट रुंदावला. काय करावं, काहीच खात नाही पण पाणी पिलं तरी पचतंय, त्याला काय करावं? अतिशय सुंदर मृदंग आहे. सोमनाथ महाराज आहेत, आमचे काकासाहेब आहेत, चोपदार आहेत, पीटी मास्तर आहेत. सगळ्यांना धन्यवाद देत देत इथंच वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय.
बोली गेले पुरे गेले बापुरे.
करा क्षमा अपराध महाराज.
उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा.
करा क्षमा अपराध महाराज.
या.